नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 38 साईजच्या बाहीची पेपर कटिंग बघणार आहोत. आपली 38 साईजचा ब्लाऊज आहे. आपण 38 साईजच्या ब्लाऊजची ही पेपर कटिंग आपण चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये आपण व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे मी फक्त पुढच्या आणि समोरील भागाची कटिंग अपलोड केलेली आहे. आणि आता आपण इथं 38 साईजच्या बाहीची परफेक्ट अशी पेपर कटिंग बघणार आहोत. यामध्ये काय होतं, बाही रुंदीचा जो फॉर्म्युला आहे तुम्ही कुठल्याही साईजसाठी तो फॉर्म्युला वापरून परफेक्ट अशी bhai cutting करू शकता. तो फॉर्म्युला काय आहे ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलला जर तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचे 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. खूप कमी दिवसामध्ये तुम्ही छान सपोर्ट केल्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता आपण इथं काय करायचं आहे, उंची घ्यायची आहे, डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. आता आपण बाहीची उंची घ्यायची आहे आपल्या. बघा, आपली 6.5 इंचाची बाही आहे आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे आपण इथं 7 इंच घेतलेला आहे. म्हणजे आपला अस्तरचा ब्लाऊज आहे. अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही बाहीमध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आहे, बिगर अस्तरचा जर असेल तर 1.5 इंच मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर बाही रुंदीसाठी जो फॉर्म्युला आहे तो म्हणजे आपण छातीचा चौथा भाग नेहमी घेत असतो. आता बघा, आपला 38 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण बाही रुंदी 9.5 इंच घेतलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची bhai cutting करा आणि बाही रुंदीचा फॉर्म्युला म्हणजे छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. म्हणजे तुमच्या कुठल्याही साईजचा असू द्या, तुम्ही काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. आणि आणखीन एक म्हणजे कॅप हाईट जी किती घ्यायची ते कॅप हाईट ही कशी घ्यायची, साईजनुसार कॅप हाईट घ्यायची असते. तुम्हाला जर कॅप हाईटचा व्हिडिओ हवा असेल म्हणजे कुठल्या साईजसाठी किती कॅप हाईट घ्यायची हे जर बघायचं असेल तर चॅनलवरती मी बाही रुंदीचा चार्ट अपलोड केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईजच्या बाहीसाठी कुठल्या साईजच्या बाहीसाठी किती कॅप हाईट, खुल्या कॅप हाईट म्हणजे खुल्या भागाकडून किती अंतर सोडायचं असतं ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला ह्याच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. आणि 38 साईजचा जो ब्लाऊज आहे त्याचीही लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. 38 साईजच्या ब्लाऊजची आणि बाही रुंदीची चार्टची लिंक देणार आहे. बघा, आता आपली 6.5 इंच बाही आहे त्यामुळं आपण खुल्या भागाकडून जे अंतर असतं ते आपण 3 इंच घेणार आहोत. हे अंतर जर परफेक्ट आलं तर तुमचा ब्लाऊज बघा बाही तुमची परफेक्ट येते, म्हणजे चुना पडत नाहीत, ओढलीही जात नाही आणि जे बाहीमध्ये जे घोळ पडतो तोही येत नाही. आपण कॅप हाईट जिथं घेतली तिथं 3 इंच घेतलेला आहे आणि इथंही खालच्या साईडला आपण 1.5 इंच घेतलेला आहे. जिथं आपण कॅप हाईट 3 इंच घेतलं तिथंही आपण 1.5 इंच घेतलं आणि इकडच्याही साईडला आपण 1.5 इंच घेतलं. आता आपण दंडघेर घेऊया. दंडघेर आहे आपला 6 इंच, शिलाई मार्जिन 1.5 इंच.
आणि हे पॉईंट जे आहे ते आपण जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हा पॉईंट जोडलेला आहे. आपण हा जोडला नाही तरी चालतो, आपल्याला हा पॉईंट पाहिजे असतो. आता आपण काय करायचं आहे, ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत बाहीला आकार द्यायचा आहे. बाहीला आकार कसा द्यायचा आहे असं बघायचं आहे तुम्ही. अशा पद्धतीनं किंचित असं बाहेर जात जात आपण बघा असं, आणि त्याच्यानंतर आतल्या साईडला आपण इथं मिक्स व्हायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही बाहीला आकार द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं बाही रुंदी आणि कॅप हाईट असते. कॅप हाईट किती घ्यायची कुठल्या साईजसाठी, साईजनुसार बदलत असतं. आपण इकडल्या साईडला दंडघेर घ्यायचा, दंडघेरमध्ये शिलाई मार्जिन जितकं मिक्स केलेलं आहे तितकं घ्यायचं, खालच्या साईडला उंची घ्यायची आणि अशा पद्धतीनं बाहीला आकार द्यायचा. अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजची परफेक्ट बाही कट करू शकता. तुम्हाला जर ब्लाऊज संबंधीचे काही प्रश्न विचारायचे असतील तर ते मला तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये. असं अगोदर बाहेरचा भाग कट करायचा, हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जो आतला आकार दिलेला आहे
म्हणून ना सांग.
आणि हे बघा आपलं हे आत, आणि जे आपण अर्धा इंच आतल्या गोल आकार दिला होता तो भाग म्हणजे आपला समोरील भाग असतो. हा भाग जो असतो आपण अर्धा इंच ज्याला आकार दिलेला होता आतल्या बाजूनी तो भाग जो असतो तो आपला समोरील भाग असतो. मग आपण समोरील भागासाठी आपण हा जोडत असतो. मग समोरील भाग आपल्या लक्षात राहण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, पेपरवरती असं खडूने मार्क करून ठेवायचं आहे, म्हणजे ही आपली समोर बाजू, नाहीतर तुम्ही पेनाने इथं लिहून घ्यायचं आहे पेननी समोरील बाजू. आणि कपड्यावेळेस ज्यावेळेस कट करू त्यावेळेस आपण इथं छोटासा कट द्यायचा आहे. कट द्यायला जर जमत नसेल तर कपड्यावरती तुम्ही असे मार्क करायचे आहे दोन, म्हणजे आपल्याला समजतं की ही जी आहे बाजू आहे ती आपली समोरील बाजू आहे. ब्लाऊज जोडताना हा सेंटर काढून घ्यायचा असतो नेहमी बाहीचा. इथून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. बाही जोडताना इकडल्या साईडने किंवा इकडल्या साईडने अजिबात बाही जोडायला सुरुवात करायची नाही. बाही जोडताना नेहमी बाहीचा मध्य काढायचा, इथं मार्क करायचा किंवा कट मारायचा छोटासा आणि मध्यभागापासून सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर दोन्ही बाजू व्यवस्थित लावायच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही bhai cutting केली तर तुम्हाला बाही जोडताना अजिबात कमी पडणार नाही. आता इथं मी तुम्हाला बाही रुंदीचाही फॉर्म्युला सांगितला आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग. प्रत्येक साईडसाठी तुम्ही हाच फॉर्म्युला वापरायचा आहे, छातीचा चौथा भाग वापरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची परफेक्ट अशी bhai cutting करू शकता.
ही आपली 38 साईजची आहे आणि 38 साईजच्या बाहीचा म्हणजे तुम्हाला ब्लाऊजचा कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो व्हिडिओ आणि बाही रुंदीचा जो चार्ट आहे तोही मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दोन्ही व्हिडिओची लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.